तूप तापत होतं, कुजबूज करत होतं, जिरं आणि मोहरीची वाट बघत होतं. आणि मग चर्र असा आवाज. फोडणीने केली सुरुवात खास. लसणाचा तिखट सुगंध गेला, कढीपत्त्याने त्याला गोड गंध दिला. कांदा आला गालातल्या गालात हसत, थांबा माझा जोडीदार येतोय असं सांगत. टोमॅटोही थोडा लाजला, थोडा रसाळ. फोडणीत रंग भरायला झाला तयार. फोडणीचं संगीत हलका हलका दणक, अर्ध्या मिनिटात उडवतो सारा घरभर गंध. तिखट हिंग आणि हळदीचा सोनेरी रंग आणतात स्वादाच्या दुनियेतील नवा तरंग. तांदूळ नि डाळ बालमैत्रीची जोडी, एकत्र धुवून आली कुकरच्या ओटी. घालून थोडं मीठ आणि थोडंसं प्रेम, पाण्याने केली सोबत आणि कोथिंबिरीने वाढवली रंगत. शिजायला लागलं एक साधं पण खास स्वप्न. कुकरनं दिला शिट्टीचा आवाज, वाफळला क्षण, खिचडीची सुगंधित भेट झाली पूर्ण. ना बाजूला पापड ना लोणचं खारट, तरी वाटीतलं ताजं गरम वाटे सोनं वाटत. जास्त काही नको, फक्त तो घास हवा, जो आठवणीत गेला आणि जिभेवर राहिला हवा. खिचडी भात खाल्ला तुम्ही, आता मजा आली असेल. चवीचाही राजा म्हणेल हाच भात भारी असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की बटन दाबा लाईकचं आणि करा सबस्क्राईबही. तुमचं प्रेमच आमचं भाग्य.